हॅलो, हाय, नमस्ते. मी स्नेहा आणि तुमचं स्वागत करते आपल्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे दिवाळी आणि सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपली सकाळची सुरुवात सकाळीच पहाटे 5:30 वाजतापासून मी केली. इकडे मस्त सगळं धुधा करून झाडून झुडून घेतलं आणि इकडे मस्त छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली. आणि शेजारच्या ताई म्हटलं की एकतरी कमळाचं फूल काढायचं, कारण लक्ष्मी देवीला आवडायचं. तर मग मी इकडे कमळाचं फूल पण काढून घेतलं आणि नंतर सकाळची सुरुवात मुलांना उटणं लावण्यापासून केली. पण त्याआधी मी मस्त फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली आणि नंतर इकडे आपली पूजा वगैरे करून घेतली आणि म्हटलं मुलांना उटणं लावण्याचा तरी कार्यक्रम करायचा. त्यांना उटणं वगैरे लावून घेतलं आणि मस्त आंघोळ पाणी घालून रेडी करून घेतलं. आणि त्यानंतर मला करायचं होतं स्वयंपाक, तर स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आंघोळी झाल्या आणि त्यानंतर मी त्यांना रेडी करून घेतलं आणि नंतर म्हटलं की स्वयंपाकाला लागायचं. सकाळचा स्वयंपाक साधा सिंपल मी करून घेतला होता, पण हा माझा दुपारचा स्वयंपाक होता संध्याकाळसाठी समजा दिवाळीचा. आणि त्याच्यासाठी मी इकडे गुलाबजामुनपासूनच सुरुवात केली. सगळ्यात आधी मी इकडे पाक करायला ठेवला. जेव्हापर्यंत आपला पाक होतोय ना, म्हटलं तेव्हापर्यंत पीठ मळून गोळे तरी करून घेते गुलाबजामुन फ्राय करायला. म्हणून इकडे पाकात विलायची वगैरे ठेचून टाकली आणि इकडे गुलाबजामुन फ्राय करून घेतले. हे एक काम झालं ना. आणि हे झटपट बनणारी रेसिपी राहते, कारण इन्स्टंट गुलाबजामुन पावडर आणलं होतं आम्ही. आणि त्याच्यानंतर तेल गरम होतं तर इकडे कुरवड्या वगैरे तळून घेतल्या. सगळा स्वयंपाक रेडी झाला. पुरणाचा स्वयंपाक केला होता आज मी. मस्त आपले भजे वगैरे, आमटी, भात असं काही स्वयंपाक होता माझा. आणि यावेळेस खूप लवकर आवरलं होतं, 6, 6:30 वाजेपर्यंत तर स्वयंपाक झाला होता. त्याच्यानंतर इकडे पूजा वगैरे मांडून घेतली आणि लक्ष्मीच्या रूपात आमची आरूच असल्यासारखं असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही इकडे तर पूजा केलीच केली, पण आरूची पण अशी काही इकडे पूजा करून घेतली. आणि तिच्या आत्याचं पण म्हणणं होतं की आरूची अशी अशी या पद्धतीने तुम्ही पूजा करा. फोनवर त्यांनी सांगितलं, तर मग आत्यानी लगेच तशीच सगळी काही तयारी करून घेतली. आणि इकडे आम्ही आरूची मस्त छान अशी पूजा करून घेतली. आम्हाला काय करायचं होतं की आरूला इकडे अशी पूजा वगैरे करून ना तिला तिचे पाऊल असे उमटवत उमटवत देवघरापर्यंत घेऊन जायचं होतं. मग सगळ्यात आधी आत्यानी ओवाळलं आणि नंतर ताईनी वगैरे तिची पूजा करून घेतली. आणि यावेळेस माझा स्वयंपाक तर झाला होता, पण माझी साडी वगैरे असं बाकी होती. मी म्हटलं तुम्ही करून घ्या, तेव्हापर्यंत मग मी हिचा फोटोशूट घेत होती. आणि जेव्हाही व्हिडिओ वगैरे घ्यायचं राहतं ना, ते काम माझ्याकडेच सोपवलेलं राहतं, तिचा व्हिडिओ वगैरे घेणं आणि कोणाचंही असो, कारण हे इकडे चुडबुड करतात, हलवतात आणि मग मला ते काही आवडत नाही. मला एकदम प्रॉपर पद्धतीने घेणं आवडतं. म्हणून मग मी हिचा व्हिडिओ शूट करत बसले, तेव्हापर्यंत ताईनी वगैरे तिला ओवाळून घेतलं. आणि पोरीचे पाय वगैरे छापे घ्यायचे होते, म्हणून तिचा भाऊ तर आधी अव्वल पुढं उभा राहतो की थांब बाई, मीच घेते तिला. आणि मस्त त्यांनी पटकन उचलून घेतलं आणि मदतीला तिचे पप्पा पण आले होते. आपल्या पोरीचं आहे म्हटलं तर बाप तर आधी हौसून राहतो प्रत्येक कार्यक्रमासाठी. मग तिच्या पप्पांनी पण तिचे मस्त पायाचे छापे वगैरे असे इकडे पेपरवर उमटून घेतले. आम्हाला कापडावर घ्यायचे होते, पण व्हाईट कलरचा कापड वेळेवर मिळालं नाही. मग व्हाईट कलरचा जो पेपर होता त्याच्यावरच तिचे पायाचे छापे आम्ही इकडे उमटून घेतले आणि मग तिथून तिला आम्हाला चालवत चालवत न्यायचं होतं. ती दुसरंच काही करत होती, तिच्या काही लक्षात नव्हतं. मग राणा आणि अक्षुला आम्ही पुढं पुढं फुलं टाकायचं काम लावलं आहे आणि आरूनी चालायचं काम. आरूला एकदम राजकुमारीवाली प्रिन्सेस ट्रीटमेंट भेटल्यासारखी झाली आणि ही इतकी शहाणी ना की सगळ्यांना मागं सोडून दिलं आणि स्वतःच पुढं पुढं टुमुक टुमुक आपलं चालणं सुरू केलं. त्यानंतर आमच्या आरूचा जो काही कार्यक्रम होता तो आम्ही पार पाडला आणि आमची मॅडम मस्त देवपूजा करायला इकडे देवाजवळ सगळ्यात आधी येऊन बसली. मग मी इकडे संध्याकाळची मस्त साडी वगैरे वेअर केली आणि छान रेडी झाले. नंतर इकडे मी पूजा वगैरे करून घेतली. नंतर आमच्या अहोनला पण सोबतच म्हणून आमच्या दोघांना पूजा करायची होती. मग मी त्यांना आवाजच देत होती, त्यांनी घातलेले कपडे काढले आणि नंतर आपल्या नाईट सूटवर आली इकडे पूजा करायला. बघा, या ना, आपल्याला पूजा करायची आहे ना, या या, पाया पडून जा.
म्हणजे प्लेट चांगल्या नाही, बोलायच्या नाही.
नाही, हे स्टिकर काढते ना आपण, तसंच कुठं घेऊ जेवता, धुवून घेते.
आत्याचं आणि ताईचं बाजूलाच असं काही प्लेटींवरून डिस्कशन सुरू होतं, कारण आमच्याकडे अशा खोलगट साईजच्या प्लेटीच नव्हत्या आणि आता दिवाळीच्या एका दिवसापूर्वीच त्यांनी प्लेटी आणि तो असा तळायचा झाऱ्या वगैरे घेऊन आले होते. इकडे आमची पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर सणासुदीचं दिवाळी म्हणा, दसरा म्हणा, मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो आणि तेच आम्ही इकडे घेत होतो. नंतर आत्या मामाजीच्या सुद्धा आम्ही इकडे मस्त पाया वगैरे पडून घेतल्या. त्यानंतर ताईनी पण भाऊजींच्या पाया वगैरे पडून घेतल्या. असा काही आमचा इकडे आशीर्वाद घ्यायचा कार्यक्रम सुरू होता. आणि मी जेव्हा ताईच्या पाया पडत होती ना, आरूला काय वाटलं मम्मा काय करते म्हणून ती माझ्याकडे आली. हे असं काही सुरू आहे इकडे. आणि संध्याकाळचे जेवण पण करायचे होते आणि जेवण झाल्याच्या नंतरच मग आम्हाला फटाके वगैरे फोडायचे होते. आणि नंतर मी माझ्या अहोंच्या पण पाया इकडे फोडून घेतल्या. असं काही आमचा संध्याकाळचा प्रोग्राम सुरू होता. जेवण वगैरे करू म्हटलं आणि त्याच्यानंतरच फटाके फोडायचे. आणि मुलांची फार घाई चालली होती की फटाके फोडायचे, फटाके फोडायचे. तर त्यांना म्हटलं थांबा आता, आधी जेवण वगैरे करू, म्हणजे आपण कसं मोकळं राहतो. आमची इकडे जेवण वगैरे झाले आणि आम्ही दोघेही जाऊ असं बाहेर येऊन बसलो. इकडे फटाके फोडतात मुलं म्हणून एन्जॉय करायला आणि आम्हालाही फटाके फोडायचे होते. माहिती का, सगळ्यांचा व्हिडिओ घ्यायला मी इकडे रेडी राहते, पण जेव्हा मला घ्यायचं राहतं तेव्हा कोणी अवेलेबल राहत नाही. आणि आरू बघा आमचं भरपूर काही बोलायला लागली. तिला जर म्हटलं ना दादू वगैरे म्हण, बरेच काही शब्द बोलती, भाजी चपाती असं काही तिला सगळंच काही बोलता येतं, वेगवेगळ्या पद्धतीचं बोलती. मग आम्ही इकडे फटाके वगैरे मस्त सुरसुऱ्या एन्जॉय केल्या, पण त्याचा शूट काही घेतला नाही. माहिती नाही दिवाळीच्या दिवशी किती घाई गडबड राहते, म्हणजे असं राहत नाही ना की तू घे तू घे, सगळेजण एन्जॉय करायला लागतात. मुलं तर बिलकुल कोणत्या कामी पडणार नाही. मग मस्त त्यांनी इकडे फटाके वगैरे फोडून घेतल्या आणि अशा प्रकारे आम्ही आमची दिवाळी सेलिब्रेट केली. तुम्हाला आमची दिवाळी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट. आशा करते तुमची ही दिवाळी मस्त आनंदात आणि मज्जेत गेली असणार. तुमची दिवाळी कशी झाली प्लीज मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय.